आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊयात क्रीडा विश्वातील काही महत्त्वाच्या घडामोडी. टीम इंडिया आणि इंग्लंड यांच्यामध्ये खेळल्या गेलेल्या मँचेस्टर कसोटीमध्ये रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर या जोडीनं धमाकेदार प्रदर्शन केलंय. या दोघांनी मिळून केलेल्या झुंजार भागीदारीमुळे चौथी कसोटी अनिर्णित राहिली. त्यामुळे आता पाचवी कसोटी टीम इंडियासाठी निर्णायक ठरणार आहे. भारतीय कर्णधार शुभमन गिलनं इंग्लंडमध्ये एक अनोखा विक्रम रचलाय. ओल्ड ट्रॅफर्डवर दुसऱ्या डावात झुंज देताना त्यानं मालिकेतील आपलं तिसरं शतक झळकावलं आणि त्याचवेळी इंग्लंडमध्ये एकाच मालिकेत सातशे धावांचा टप्पाही ओलांडला. अशी कामगिरी करणारा तो पहिला आशियाई फलंदाज ठरलाय. रविवारी डब्ल्यू सी एल दोन हजार पंचवीसच्या तेराव्या सामन्यात इंडिया चॅम्पियन्सचा तेवीस धावांनी पराभव झालाय. रवी बोपारा आणि इयान बेल यांच्या तुफानी खेळीच्या जोरावर इंग्लंड चॅम्पियन्सनं लीड्समध्ये खेळल्या गेलेल्या सामन्यात इंग्लंडनं प्रथम फलंदाजी करताना वीस षटकांत तीन गडी गमावून दोनशे तेवीस धावा केल्या. प्रत्युत्तरात इंडिया चॅम्पियन्स संघाला वीस षटकांत आठ गडी गमावून दोनशे धावा करता आल्या. इंडियन चॅम्पियन्सचा या स्पर्धेत सलग तिसरा पराभव होता. भारताच्या देशांतर्गत दुलीप ट्रॉफीसाठी दक्षिण विभागीय संघ जाहीर करण्यात आलाय. भारतीय खेळाडू तिलक वर्माच्या खांद्यावर बीसीसीआयच्या देशांतर्गत स्पर्धेसाठी दक्षिण विभागीय संघाच्या कर्णधार पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. पुढील महिन्यात होणाऱ्या या स्पर्धेमध्ये तिलक वर्मा दक्षिण विभागीय संघाचं नेतृत्व करताना दिसणार आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीत दुसऱ्या मानांकित मलेशियन जोडी आरोन चिया आणि सोह उई ईक यांच्याकडून सरळ गेममध्ये पराभव पत्करावा लागल्यानं सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या भारताच्या अव्वल दुहेरी जोडीला China Open Super thousand बॅडमिंटन स्पर्धेतून बाहेर पडावं लागलं. कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख यांच्यातील वर्ल्ड कप महिला बुद्धिबळ स्पर्धेच्या विजेतेपद लढतीमधील दुसरा डावही बरोबरीत सुटला. या लढतीतील दोनही क्लासिकल डाव बरोबरीत सुटल्यामुळं सामन्याचा निर्णय आज होणाऱ्या टायब्रेक लढतींवर अवलंबून असणार आहे. गोमंतकीय इंटरनॅशनल मास्टर अमेय अवदी याच्यासाठी युरोप बुद्धिबळ दौरा यशस्वी ठरला. त्यानं चेक प्रजासत्ताकातील चेस्के बुदियोविस I am स्पर्धेत विजेतेपद पटकावलंय. तर याच देशातील टेपलिस ओपन ए स्पर्धेत तो आठव्या क्रमांकासह बक्षीस प्राप्त खेळाडू ठरला. फिलिपिन्समध्ये झालेल्या छत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय जीवशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघानं उल्लेखनीय कामगिरी केली. भारतीय संघानं दोन सुवर्ण आणि दोन रौप्य अशी एकूण चार पदकं पटकावली असून या संघात मुंबईतील वेदांत साखरे यानं सुवर्ण पदक पटकावलं.
या बातमीसह स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.